आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आमचा कियान बघा किती मस्ती करतोय.
काय खातो? छी छी गंदू.
आज मी पडवळाची भाजी बनवणार आहे, तर मला कियान बघा कसा हेल्प करतोय.
आता इथे ही मी पडवळ मी कापलेली आहे, तर त्यामध्ये मी इथे मी मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ते पाण्यामध्ये टाकून ते चोळून चोळून काढून धुवून ते बाहेर काढायचे आहेत. आता मी यामध्ये मी कांदे मी चिरलेले आहे, टोमॅटो चिरलेला आहे, एक अर्धा टोमॅटो आहे आणि हा अख्खा कांदा आहे आणि थोडेसे लसूण आहे ते. सगळ्यात पहिले मी या टोपामध्ये मी तेल टाकलेलं आहे, थोडंसं तेल तापवते मी आता. आता मी याच्यामध्ये मी एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा मी जी जिरं टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं थोडं तडतडलं की ते व्यवस्थित परत एकदा ढवळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मी आता मी लसूण टाकते आहे. हे लसूण थोडेसे मी ठेचले आहेत आणि मगच त्याच्यात टाकले आहेत. आता पुन्हा एकदा हे ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कांदा टाकणार आहे. जो कांदा मी आधी मी चिरला होता, एक अख्खा कांदा मी याच्यात घेतलेला आहे, तो सगळा इथे मी टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे मी टोमॅटो लगेचच टाकणार आहे. अर्धा टोमॅटो मी ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परत एकदा हे ढवळून घ्यायचं आहे. साधारणतः इथे दोन ते तीन मिनटं हे गॅसवरती तसंच ठेवायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे, थोडं कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत.
आता मी याच्यामध्ये मी एक चमचा मी हळद टाकलेला आहे. छोटा चमचा आहे माझा, तेवढंच हळद टाकायचं आहे. जास्त हळद टाकलं तर ते थोडं जरा हळद हळदीचा वास येतो आणि थोडं कडू पण लागतं. सो मी एवढंच टाकलं. आता त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मी मसाला टाकला आहे. मालवणी मसाला मी याच्यामध्ये मी यूज केलेला आहे. फक्त एक चमचा मी ह्याच्यात टाकलेला आहे तो. तुम्ही तिखट तिखटनुसार तुम्ही प्रमाण जास्त वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. सगळा म मसाला त्याला पूर्ण लागला पाहिजे. त्यानंतर मी याच्यामध्ये मी जी पडवळ कापलेली होती ती पडवळ मी याच्यामध्ये मी आता टाकणार आहे. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते मी. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हे ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी काळे वाटाणे टाकणार आहे. हे काळे वाटाणे पहिले मी कुकरला लावून घेतले होते, तर हे आता मी ह्याच्यात टाकणार आहे. कुकरला मी साधारणतः चार पाच शिट्या दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा हे आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि साधारणतः दहा मिनटं मी हे मी गॅसवरती मी ठेवलेलं आहे. पटापट लवकर शिजण्यासाठी त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. आता सेवन्टी पर्सेंट आता ही भाजी शिजलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये मी वाटप टाकणार आहे. एक चमचा मी वाटप मी ह्याच्यामध्ये यूज करते आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर जास्त केलेला नाही आहे. थोडंसंच मी पाणी, मी ज्या काळा वाटाण्याचं पाणी होतं तेच मी ह्याच्यामध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे. साधारणतः एक एवढं मीठ टाकलेलं आहे मी. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मी ढवळून घेणार आहे.
आता माझी भाजी रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकते आहे. कोथिंबीर थोडी कापली आहे आणि मी ह्याच्यात ॲड केलेली आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा एकदा मी लास्टला ढवळून घ्यायचं आहे. साधारणतः एक मिनटाच्या वर ही मी भाजी ठेवली नाही आहे, कारण ऑलरेडी माझी भाजी ही झालेली आहे. आता माझी भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा तुम्ही ही भाजी. का पूजा
अयन अयनचं पादुका पूजन. अयन दिलेली फुलांचं.
आहे कधी? रात्री का कर? अरे रात्री का? रात्री का?
अयन गुरु काय नाही आमच्या बिल्डिंग मध्ये. मोना पण व्हिडिओ केला
काय रे आहे?
रात्री मी मी गिफ्ट आणणार त्याच्यावर.
गिफ्ट आणणार अजून?
ए माझे बाबा ए
अजून किती गिफ्ट पाहिजे?
हो बुस्साने कोण आणले.
वाव.
हो वा,
हम्म.
काय खातो तू?
चॉकलेट हवं तुला? चॉकलेट?
मला देतो तू?
हा घे.
ना. Thank you.
सगळं खूप चॉकलेट आणले.
आणि काय काय केलं मग तू बड्डेला तिकडे?
उद्या सुट्टी आहे, तुला माहित नाही?
उद्या सुट्टी आहे? काय आहे उद्या?
उद्या मंडे आहे. उद्या पप्पाला पण सुट्टी, मला पण सुट्टी.
मग तुला पण सुट्टी आहे पप्पाला?
उद्या मी आणि पप्पा तुला चॉकलेट घ्यायला चाललो.
चॉकलेट घ्यायला मला जाणार?
हा
ओके चालेल. उद्या कशाबद्दल सुट्टी रे तुला? काय आहे उद्या?
तर पण उद्या मंडे आहे. कोणाला पण सुट्टी असू दे.
उद्या मंडे आहे? पक्का
हा पक्का.
पक्का?
हा मला पण पण देवी आणि शंकरला सुट्टी.
हम्म. मग आता आता बड्डेला कोण कोण आलेलं? किती जण आलेले?
खूप सारे थोडे आलेले, जास्त नाही, थोडे आलेले.
नाही आले जास्त. किती जण आले?
मला वाटतं की एवढी खूप पार्टी असणार, खूप माणसं येणार, केक कापणार सॅनूचा.
हां मग थोडे होते.
तर थोडेसे माणसं होते, कम होते.
मग तुझे फ्रेंड्स कोणी आलेले की नाही? हां आहे तुझे फ्रेंड्स आलेले की नाही? काय रे
माझे फ्रेंड आलेले ना.
आलेले ना?
दुसऱ्या दिवशी.
आजची व्हिडिओ आता मी इथेच संपवते आहे. जर माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye guys, thank you for watching guys.